Good evening to all of you guys. सर्वांना पुन्हा एकदा गुड इव्हिनिंग. सर्वांचं पुन्हा एकदा RDL academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभाग या परीक्षेसाठी सर्व पदांचे हॉल तिकीट किंवा प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत, ते डाउनलोड कसे करायचे, ते डाउनलोड करताना काय काय प्रॉब्लेम येतात, या सगळ्या गोष्टींची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्याचबरोबर परीक्षेसाठी किती दिवस बाकी आहेत आणि त्या राहिलेल्या दिवसामध्ये आपण TCSचे कोणते असे टॉपिक वाचले पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त गुण आपल्याला या परीक्षेमध्ये मिळवता येतील, हे पण आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण प्रवेशपत्र डाउनलोड कसं करायचं हे पण बघणार आहोत, परंतु एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे. बघा, ICDS म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, ज्याला आपण अंगणवाडी सुपरवायझर म्हणून सुद्धा ओळखतो, आणि WCD या दोघांमध्ये काय फरक आहे. भरपूर महिलांनी ICDS म्हणून WCDचाच अर्ज भरलेला आहे. तर ICDS या अंगणवाडी परीक्षिका या पदासाठी 102 जागा होत्या, ज्या की फक्त महिलांना त्या ठिकाणी अर्ज करता येत होता. परंतु WCDमध्ये मात्र भरपूर पदं त्या ठिकाणी आहेत आणि याच्यामध्ये मेल आणि फिमेल म्हणजे महिला आणि पुरुष दोघंही अर्ज करू शकत होते. तर या दोन जाहिराती वेगवेगळ्या आहेत हे आपल्याला अगोदर लक्षात ठेवावं लागेल. याच्यातली जी WCDची जी एक्झाम आहे याचे हॉल तिकीट आता उपलब्ध होत आहेत किंवा याचेच हॉल तिकीट आलेले आहेत. अंगणवाडी सुपरवायझर ICDS या परीक्षेचे हॉल तिकीट अजून आलेले नाहीत, ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्या. आता परीक्षा कधी होणार आणि TCSचा पॅटर्न काय असेल, TCSचा पॅटर्न तर मी तुम्हाला शेवटी सांगतो, त्याचनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. म्हणजे राहिलेल्या दिवसामध्ये जर तुम्ही TCS pattern follow केला तरच तुमचं यश निश्चित करू शकता. पूर्ण डिटेलमध्ये सांगतोय. जर तुम्ही अर्ज केलेला असेल WCD या पदासाठी तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. या ठिकाणी बघा, हॉल तिकीट कोणत्या कोणत्या पदांसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बघितलं या ठिकाणी परीक्षा जी सुरू होणार आहे ती तुमची 10 फेब्रुवारीपासून होणार आहे. बघा, पहिला पेपर तुमचा 10 तारखेला होईल, त्यानंतर 11 फेब्रुवारी आहे, त्याचबरोबर 12 फेब्रुवारी आहे, 13 फेब्रुवारी आहे. सलग 4 दिवस तुमचे एक्झाम होतील आणि तुमचं शेवटचे जे पेपर असणार आहेत ते 17 फेब्रुवारीला होणार आहेत. तर 13च्या नंतर डायरेक्ट 17ला या पद्धतीने तुमचे जे आहेत ते पेपर होणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघताय टायमिंग दिलेला आहे, दिवसातून 3 शिफ्टमध्ये तुमचे पेपर होणार आहेत, सकाळ, दुपार, संध्याकाळ या पद्धतीनं. तर पहिल्या दिवशी परीक्षिका अधिकारी गट क, परीक्षिका अधिकारी गट क या ठिकाणी तुम्ही बघताय. तर परीक्षिका अधिकारीसाठी जास्तीत जास्त अर्ज आलेत असं या पत्रकावरून आपल्याला दिसतंय, कारण जास्त स्लॉट जे आहेत ते परीक्षिका अधिकारी गट क या पदासाठी आलेले आहेत. तुमचे पण प्रश्न मी घेणार आहे, लेक्चरच्या शेवटी तुमचे पण प्रश्न घेणार आहे. अगोदर तुम्ही पूर्ण डिटेल माहिती बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला तुमचे सुद्धा प्रश्न मी या ठिकाणी घेणार आहे. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे पण आपण बघणार आहोत. तर या पदांसाठी ही जी आहे ती सर्व पदांसाठीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. 17 तारखेपर्यंतचे सगळे हॉल तिकीट निघत आहेत, परंतु ते काढायचे कसे आणि परीक्षेचं नियोजन कसं करायचं त्या सगळ्या गोष्टी आपण बघूयात. बघा, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करावं लागेल, आपलं RDL academy म्हणून टेलिग्राम चॅनल आहे ज्या ठिकाणी तुम्हाला 38,000 फॉलोअर्स दिसतील. टेलिग्राममध्ये जायचं आणि RDL academy असं सर्च करायचं आणि हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. या आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये एक लिंक दिलेली आहे बघा, तुम्ही जर टेलिग्राम चॅनलमध्ये बघितलं तर या ठिकाणी महिला व बालविकास विभाग परीक्षा हॉल तिकीट उपलब्ध झाले आहेत आणि या ठिकाणी एक लिंक दिली आहे. ही लिंक जी आहे ती तुम्हाला वापरायची हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. ही जी लिंक आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी जर टेलिग्राममध्ये या लिंकवरती क्लिक केलं तर तुमचं हॉल तिकीट निघत नाहीये, प्रॉब्लेम येतोय. भरपूर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट काढताना प्रॉब्लेम येतोय. तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, ही जी लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली, RDL academy हे टेलिग्राम चॅनल सर्च केलं की तुम्हाला मिळून जाईल टेलिग्राममध्ये. या चॅनलवरती जाऊन ही लिंक घ्यायची आहे, तुम्हाला कॉपी करायची आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं. क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ही जी कॉपी केलेली लिंक आहे तिकडे पेस्ट करायची आणि हे टेलिग्राममध्ये लिंक ओपन न करता तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायची आहे तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन. ओके, आणि तिथं डेस्कटॉप मोड असतो तो ऑन करायचा. डेस्कटॉप मोड ऑन करावा लागेल किंवा नाही केलं तरी चालेल. पुढे बघा, मग या लिंकवर क्लिक केल्यावर तुमच्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. जर तुम्ही या लिंकवर क्लिक केलं तर तुमच्या समोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. लॉग इन, बघा लॉग इन, उमेदवार लॉग इन म्हणून या ठिकाणी दिसेल. मग या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच लॉग इन ID टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. सोबतच इथे दिलेला हा कॅप्चा कोड असेल जो तो इकडे टाकायचा आणि लॉग इन करायचा. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर माझ्याकडे ID पासवर्डच नाही आहे, तो कसा मिळेल? तर बघा, तुम्ही कुठल्याही परीक्षेसाठी अर्ज केल्यानंतर जेव्हा तुम्ही अर्ज केला होता त्या तारखेला तुमच्या मेलमध्ये एक मेल येतो, त्याच्यामध्ये तुमचा ID आणि पासवर्ड लिहून आलेला असतो. हाच मेल सुद्धा येतो आणि त्याचबरोबर तुम्हाला टेक्स्ट मेसेज सुद्धा येतो. तर या परीक्षेसाठी तुम्ही कोणत्या दिवशी अर्ज केला होता किंवा कोणत्या महिन्यात केला होता त्या महिन्यामधले मेल चेक करा किंवा तुमचा टेक्स्ट मेसेज बॉक्स चेक करा जिथे तुम्हाला ID आणि पासवर्ड आलेला असेल आणि मग तो ID password तुम्हाला इकडे टाकायचा आहे. आता काही विद्यार्थ्यांना ID password टाकल्यावर पासवर्ड चेंज करायचं ऑप्शन येते. तसं जर ऑप्शन आलं तर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे आणि परत एकदा लॉग इन करायचं आहे. आणि पासवर्ड चेंजचा ऑप्शन नाही आलं तर डायरेक्ट सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. मग या ठिकाणी कोणाचा ID आणि पासवर्ड हरवला असल्यास या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन सुद्धा दिला जाणार आहे. बघा, फॉरगट युजर ID आणि पासवर्ड. ओके, तर तुम्ही इथं सगळे डिटेल्स टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक केलं आणि तुमचं सक्सेसफुल लॉग इन झालं, त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. या ठिकाणी रजिस्टर सक्सेसफुली, इथं तुमचा जो नंबर आहे रजिस्ट्रेशनचा नंबर शो होईल तुम्हाला फर्दर कामासाठी त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून ठेवण्यासाठी. यानंतर पुढची स्टेप आहे, पुढच्या हे याला जर तुम्ही क्लोज केलं, याला तुम्ही क्लोज केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होते, ज्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल्स दाखवतं, तुमच्या अर्जाची स्थिती, रजिस्ट्रेशन, अर्जाचा अनुक्रमांक, तुमचं नाव वगैरे. आणि या ठिकाणी तुम्हाला हा जो बार दिसतो इकडे, या बारवर क्लिक करायचं आहे. या बारवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथं हे जे डोळ्याचं चिन्ह दिसतंय, या डोळ्याच्या चिन्हावर क्लिक करायचंय. या डोळ्याच्या चिन्हावर क्लिक केलं की पुढे तुमच्या पेजवर अशा पद्धतीची माहिती ओपन होईल. बघा, या ठिकाणी ॲप्लिकंट डिटेल्स, अप्लाय पोस्ट आणि हेल्प डेस्क. अप्लाय पोस्टवर क्लिक करायचं. अप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची माहिती येते. बघा, अप्लाय पोस्टवर गेल्यानंतर तुम्हाला इथं परत डोळ्याचं चिन्ह दिसतं. या डोळ्याच्या चिन्हावर क्लिक केलं, अप्लाय पोस्टमध्ये जाऊन या डोळ्याच्या चिन्हावर क्लिक केलं की तुमच्यासमोर या पद्धतीचा इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी टॅब दिसतो, ॲडमिट कार्ड. या ॲडमिट कार्डवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्डवर क्लिक केल्याच्या नंतर पुढच्या पेजवर तुम्हाला इकडे उजव्या बाजूला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याचा ऑप्शन येईल आणि तुमचं जे काही असेल ते इकडे सेंटर वगैरे लिहून येईल. सगळ्यांना समजलं का हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे? त्याचबरोबर बघा, तुम्हाला याच्या संदर्भातल्या अजून काही अडचणी असतील तर आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे WCD. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल त्या विद्यार्थ्यांनी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जोडलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून या एक्झाम संदर्भातले सर्व अपडेट असतील, स्टडी रिलेटेड PDF असतील, सगळं काही तुम्हाला त्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर सगळ्यांना ही प्रक्रिया समजली का हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे? आणि एवढंही करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर तुम्ही आपल्या या RDL academy Telegram चॅनलला जॉईन करा आणि इथं हे जे लिंक दिली याच्या खाली तुम्ही मेसेज करू शकता. एवढं सगळं करून जर तुमचं हॉल तिकीट झालं तर इकडे मेसेज करून सांगा की हो सर झालंय डाउनलोड, आणि होत नसेल तर इकडे मेसेज करा की सर प्रॉब्लेम येतोय, ओके, जेणेकरून मी तुमचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकेल. तर सर्वांनी RDL academy हे आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा या ठिकाणी जॉईन करून घ्या. आता बघूयात आपण या पदांच्या परीक्षेकरता आपण कशा पद्धतीची तयारी करायची. बघा, तुम्ही सिलेबस जर बघितला या परीक्षेचा, आता काही जणांकडे परीक्षा सुरू होणार आहे 10 तारखेपासून, बरोबर? परीक्षा सुरू होणार आहे 10 तारखेपासून. काही जणांना 10 दिवस मिळतील, काहींना जास्त मिळतील. जसा तुमचा पेपर लवकर किंवा उशिरा आला त्यानुसार तुम्हाला वेळ भेटणार आहे. मग राहिलेल्या दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे? बघा, तुम्हाला या ठिकाणी हे जे 3 पदं आहेत, लघुलेखक आहे, त्याचबरोबर लघुलेखक गट क आणि स्वयंपाकी, हे 3 पदं जर तुम्ही सोडली तर इतर पदांसाठी सेम सिलेबस आहे, 100 प्रश्न आणि 200 गुण. मग हे 100 प्रश्न आणि 200 गुण कसे टेकल करायचे, काय करावं लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला इकडे माहिती सांगतोय. बघा, TCSचा पॅटर्न नेमका काय आहे? नुसतं परीक्षा देऊन जमणार आहे का? आपल्याला या परीक्षेमध्ये पास देखील व्हायचं आहे, चांगले गुण मिळवायचे आहेत. कारण या पदांमध्ये तुम्ही जर पेमेंट बघितलं, पे स्केल बघितलं तर S14 म्हणजे जवळपास तुम्हाला या पदासाठी जवळपास 38,600 ते 1,22,000 पर्यंत पेमेंट मिळतंय. सरळ सेवा भरतीची ही परीक्षा आहे. एकच पेपर द्यायचा आणि एकाच पेपरमध्ये तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे पेमेंट मिळतंय. याच्यामध्ये सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत परीक्षक अधिकारी गट क या पदासाठी. याला पण S14 म्हणजे 38,600 तुमचा बेस पे असणार आहे. एवढ्या मोठ्या पगाराची नोकरी तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, कारण तुमचे कॉम्पिटिटर भरपूर आहेत. भरपूर विद्यार्थ्यांनी या पदासाठी अर्ज केला आहे आणि सगळ्यांना वाटतं की मला हे एवढ्या मोठ्या पगाराची नोकरी भेटली पाहिजे. तुम्हाला प्री द्यायची नाही आहे, मेन्स द्यायची नाही, एकच पेपर द्यायचा आणि त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं की तुम्ही या पगाराचे मानकरी होणार आहात. त्याच्यामुळे प्रॉपर प्लॅनिंगने जर गेलात तर 100% तुमचं यश त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. मग नेमकं काय काय करायचं या पदांमध्ये, कसा पॅटर्न असणार आहे TCSचा आपण समजून घेऊ. बघा, आपल्याला सांगितलं 100 प्रश्न आणि 200 गुण त्या ठिकाणी असतील. 100 प्रश्न आणि 200 गुण. याच्यामध्ये मग तुम्हाला मराठी असणार आहे. मराठी असेल 25 प्रश्न 50 गुणांसाठी. त्याचबरोबर तुमचं इंग्लिश असणार आहे 25 प्रश्न 50 गुणासाठी. GK GS असणार आहे 25 प्रश्न 50 गुणासाठी. आणि तुमचं रिझनिंग दिलेलं आहे, बुद्धिमत्ता दिलेली आहे तुम्हाला, बौद्धिक चाचणी, तर रिझनिंगचा पार्ट असणार आहे 25 प्रश्न 50 गुणांसाठी. तर याच्यापैकी किती आपण पाडले पाहिजेत जर तुम्हाला सिलेक्शन पाहिजे किंवा TCSचा पॅटर्नसाठी आपण काय काय केलं पाहिजे, तर तुम्हाला सांगतो, तुमच्या मराठीमध्ये कमीत कमी 23 मार्क तुम्हाला मिळवणं गरजेचं आहे. इंग्लिशमध्ये खूप वीक असेल विद्यार्थी तर 15 ते 18 पर्यंत तुम्हाला मार्क मिळवणं गरजेचं आहे. GK GS मध्ये तुम्हाला सेम कंडिशन 15 ते 20 पर्यंत मार्क मिळवणं गरजेचं आहे आणि रिझनिंगमध्ये 23+ मार्क मिळवणं गरजेचं आहे. एवढं जर तुम्ही व्यवस्थित काटेकोरपणे मार्क घेऊ शकला तर त्या ठिकाणी सिलेक्शनचे 100% चान्सेस आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की भरपूर विद्यार्थी म्हणतात सर TCSचा पॅटर्न आम्हाला माहीत नाही. मग तुम्हाला एक्झाम द्यायची आहे TCSची, तुम्ही सगळी पुस्तकं जर वाचत बसाल तर आता राहिलेल्या दिवसामध्ये तुमच्याकडून होणार नाही. तुम्हाला आता फक्त रिव्हिजनसाठी वेळ आहे. मग रिव्हिजनमध्ये असेच टॉपिक करायचे जे TCS नेहमी परीक्षेला विचारतं. मग TCSने याच्या अगोदर जे पेपर घेतले त्याचे प्रश्नपत्रिका अनालिसिस तुम्हाला बघावं लागेल. त्याच्यासाठी दररोज दुपारी 2:30ला आपला मराठीचा क्लास असतो आणि रात्री 10:15ला इंग्लिशचा क्लास असतो. हे दोन्ही लेक्चर करून घ्या. या दोन्ही लाईव्ह लेक्चरमध्ये मी तुम्हाला TCSचा पॅटर्न इंग्लिश मराठीचं तो तुमचं टेन्शन तिकडे संपून जाईल. पण जे राहिलेले विषय आहेत त्याचं पण लेक्चर आपलं लवकरच सुरू होणार आहे. तर हे सगळे लेक्चर करण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावं लागेल. त्याची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. TCSचे नेमके टॉपिक तुम्हाला कसे कळणार, तर TCSच्या टॉपिकसाठी मी त्या ठिकाणी तुम्हाला उद्याला एक PDF देणार आहे. त्या PDFमध्ये प्रत्येक विषयाचे TCSने विचारलेले प्रश्न किंवा इम्पॉर्टंट टॉपिक असतील, ही PDF आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच RDL academy या टेलिग्राम चॅनलवरती मी देणार आहे. तर नक्कीच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. त्या PDFमध्ये तुम्हाला जे काही असेल, जे काही इम्पॉर्टंट टॉपिक असतील ते मी त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि तुम्ही राहिलेल्या दिवसात फक्त इम्पॉर्टंट टॉपिक करा, कारण TCS काय सगळे टॉपिक विचारत बसत नाही. TCSचे काही आवडते टॉपिक आहेत तेवढेच TCS विचारतं. मग त्या दृष्टिकोनातून तुम्हाला जर प्लॅनिंग करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागासाठी असणारी आपली टेस्ट सिरीजसुद्धा जॉईन करू शकता. या ठिकाणी परीक्षक अधिकारी, संरक्षण अधिकारी, वरिष्ठ लिपिक, काळजीवाहक, गट ड स्वयंपाकी या सर्व पदांसाठी चालणारी ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. याच्यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न आणि 200 गुणांची परिपूर्ण तयारी आपण दिलेली आहे. एकूण 15 टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. प्रत्येक टेस्टसाठी ऑनलाईन टायमर आहे, त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा पूर्ण अनुभव तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये घेता येतो. 2000 प्लस प्रश्नसंख्या या टेस्ट सिरीजमध्ये तुमची कव्हर होईल. तर ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला पेपरच्या अगोदर बघायचं आहे मी किती पाण्यात आहे, माझा किती अभ्यास झालाय, माझं काही चुकतंय का, त्यांनी ही नक्कीच टेस्ट सिरीज जॉईन करा. कारण बघा, आज कंबाईनचा ग्रुप बीचा पेपर झालाय. भरपूर विद्यार्थ्यांची असं म्हणणं होतं की सर आम्हाला पेपरचं मॅनेजमेंट जमलं नाही, याच्या अगोदर जर टेस्ट सिरीज सोडवली असती तर फायदा झाला असता. त्यामुळे आपल्यावर ही म्हणण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी टेस्ट सिरीज अगोदरच जॉईन करा आणि सोडवा, जेणेकरून तुमच्या चुका असतील त्या टेस्ट सिरीजमधून तुम्हाला दिसतील आणि ज्या चुका आहेत त्या तुम्ही सुधारू शकता. एक्झामच्या अगोदर तुम्हाला कळेल की तुम्हाला किती वेळ लागतोय, कुठले टॉपिक तुमचे चुकतायत आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही झालेल्या चुकातून काहीतरी शिकू शकता. त्यामुळे नक्कीच ही टेस्ट सिरीज तुम्हाला या TCS पॅटर्नला दिशादर्शक ठरणार आहे. ही टेस्ट सिरीज तयार करत असताना आपण TCSच्या पूर्वी झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून बनवलेली आहे, जेणेकरून ही एक्झाम ओरिएंटेड आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही टेस्ट सिरीज कशी विकत घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना ही WCDची टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी RDL academy हे आपलं ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला महिला व बालविकास विभाग टेस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि 199 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. लगेच टेस्ट सिरीज अनलॉक होईल आणि तुम्हाला पेपर सोडवायला मिळतील. याच्यावर 14 रुपयाचा GST पण लागतो, म्हणजे समथिंग 214 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी पे करावे लागतील. परंतु बघा, तुम्ही जर या पदाचे पेमेंट बघितले, 38,600 पासून याची सुरुवात आहे, काही पदांना 44,900. या पेमेंटसाठी जर तुम्हाला जायचंय तर 199 किंवा 200 रुपयाची टेस्ट सिरीज तुमच्यासाठी खूप मोठी नसेल, कारण या टेस्ट सिरीजमधून तुम्हाला खूप मोलाची माहिती किंवा तुमचा जो काही पेपर पॅटर्न आहे किंवा तुम्हाला किती मार्क मिळतात काय सगळ्या गोष्टी कळतील. त्यामुळे टेस्ट सिरीज नक्की सोडवा. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घेताना काही अडचण येत असेल किंवा असे काही विद्यार्थी असतील की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे, माझ्याकडे फोनपे गुगल पेची किंवा ऑनलाईनची सुविधा नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी हा जो व्हॉट्सॲप क्रमांक या ठिकाणी दिला आहे याच्यावर मेसेज करा की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे, काय करावं लागेल. तर आपला जो नंबर आहे व्हॉट्सॲपचा 7798565817 या व्हॉट्सॲप क्रमांकावर तुम्ही टेस्ट सिरीजसाठी WCD test असा मेसेज करू शकता. WCD test असा मेसेज करा, स्क्रीनशॉट काढून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर टेस्ट सिरीज नक्की सोडवा, कारण टेस्ट सिरीजमुळे तुमचा वेळ वाचतो, एक्झामचा पॅटर्न तुम्हाला कळतो आणि तुमच्या चुका अगोदर कळल्यामुळे पेपरमध्ये चुका होण्याचे चान्सेस कमी असतात. त्याच्यामुळे ही टेस्ट सिरीज नक्कीच तुम्हाला दिशादर्शक ठरेल. आता मला तुमचे क्वेश्चन पिक करायचेत. आता तुम्ही सांगा की तुम्हाला काय अडचण आहे. 2 मिनिटं मी तुमचे सगळ्यांचे कमेंट्स घेतो, त्यानंतर आपण लेक्चर बंद करणार आहोत. बघा तुम्हाला काय अडचण असेल तर विचारा.
टेस्ट सिरीजमध्ये एकूण तुम्हाला 15 पेपर मिळतील. सचिन मुंडेजी, लेक्चर झाल्यानंतर तुमचं नाव लिहून पाठवाल. पासिंगला किती पाहिजे बघा, तुम्हाला एकूण 200 पैकी 45% गुण मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे 200 पैकी तुम्हाला 90 मार्क मिळाले पाहिजे पास होण्यासाठी, 90 मार्क. इंग्लिशचे इम्पॉर्टंट टॉपिक सांगणार आहे. बघा, तुम्हाला सिलेबसला रिझनिंगच दिलंय, मॅथ दिलेलं नाहीये, तर रिझनिंगला भर द्या. मॅथचे काही 1-2 टॉपिक वेळ भेटला तर करा. ICDS ची एक्झाम पुढच्या महिन्यात होईल. चला पुढचा प्रश्न. निकजी 8 दिवसात पण टेस्ट सिरीज सोडून होते. येस, अजून टेस्ट ऍड होणार आहेत. इंग्लिशचं लेक्चर आज शक्यता कमी आहे, आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे. उद्यापासून आपले दोन्ही लेक्चर वेळेवर होतील. निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाहीये बघा, निगेटिव्ह मार्किंग या पेपरला नसणार. GK आणि GS साठी काय करायचं याच्यावर स्पेशल उद्या ती PDF पाठवणार आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राममध्ये आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये. टेस्ट सिरीजचा स्कोर कमी येत असेल तर जे टॉपिक तुमचे चुकतात ते लिहून काढा आणि त्याच्यावरती काम करा. करंट अफेअर कुठलं करायचं महत्त्वाचा प्रश्न विचारलाय बघा. GK GS साठी करंट अफेअर तुम्हाला संपूर्ण 2024च्या वर्षाचं करंट अफेअर TCS विचारतं. त्यातल्या त्यात तुम्हाला आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी कराव्या लागतील. आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी. बाकीच्या एक्झाम पुन्हा होतीलच. आता आपलं जे उद्या दुपारचं लेक्चर आहे ते 3 वाजता होईल मराठीचं. उद्या दुपारी 3ला किंवा 2ला आपलं मराठीचं लेक्चर होईल, 2 किंवा 3 वाजता. त्याची माहिती मी तुम्हाला सांगतोच. आज इंग्लिशचं लेक्चर होणार नाही. अनिताजी, अजून स्कोर तुमचा सुधरेल, कारण टेस्ट सिरीजमध्ये काय असतं, पेपर थोडासा टफ असतो, परंतु पेपरमध्ये थोडासा सोप्या स्वरूपाचा पेपर येईल. दुर्गा दीक्षितजी धन्यवाद. विद्या कराळजी, लेक्चर झाल्यानंतर तुमचं नाव लिहून व्हॉट्सअपला मेसेज करा. ICDS जे आहे ना, ICDSच्या एक्झाम पण लवकरच होतील पुढच्या महिन्यामध्ये.
ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय, पहिल्यापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून जाईल कसं डाउनलोड करायचं. ओके, मग आता ज्या विद्यार्थ्यांना ही आपली टेस्ट सिरीज पाहिजे असेल, महिला व बालविकास गट क व ड भरती ही टेस्ट सिरीज आपल्या RDL अकॅडमीच्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. RDL अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि तिकडून टेस्ट सिरीज विकत घ्या, किंवा तुम्हाला व्हॉट्सॲपला सुद्धा मेसेज करू शकता. हा व्हॉट्सॲप नंबर, याच्यावर मेसेज करा WCD test series म्हणून, तुम्हाला माहिती मिळून जाईल. ओके, टेस्ट सिरीज सोडवा. 8 दिवस जरी राहिले असले तरी टेस्ट सिरीजचा फायदा खूप मोठा आहे. त्या 15 पेपरपैकी तुम्ही 3-4 जरी सोडवले तरी तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामुळे टेस्ट सिरीजला कधीच लेट झालेला नसतो. टेस्ट सिरीज घ्या आणि सोडवा. काही अडचण आल्यावर व्हॉट्सॲप करू शकता या नंबरवर. आत्ताच्यासाठी मी या ठिकाणी थांबतोय. भेटणार आहोत उद्या दुपारी मराठीच्या लेक्चरमध्ये. Till then have a good good night. Bye bye.